पाषाण येथील अना निम्हण आखाडा उद्यान विकसित करून बारा वर्ष उलटली असून अद्यापपर्यंत नागरिकांना येथे ये जा करायला रस्ता नाहीये. त्यामुळे नागरिकांना याचा काहीच उपयोग होत नाही.
पाषाण येथील अना निम्हण आखाडा उद्यान विकसित करून बारा वर्ष झाली आहे. अद्यापपर्यंतही नागरिकांना तेथे ये जा करायला रस्ताच नाहीये. या परिसरातील वाकवेश्वर मंदिराजवळ हे उद्यान विकसित केलंय. रस्ताच नसल्याने याचा नागरिकांना उपयोग होत नाहीये. त्यामुळे करोडो रुपयांची उधळपट्टी करून हे उद्यान नेमके कोणासाठी विकसित केले असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केलाय. महापालिकेने जेथे रस्ताच नाही अशा ठिकाणी उद्यान बनवून नागरिकांची गैरसोय तर केलीच, पण कर रूपाने जमा झालेला नागरिकांचा पैसा येथे उधळलाय. संबंधित संपूर्ण जागेवर आरक्षण असताना महापालिकेने मधोमध उद्यान का विकसित केले, आजपर्यंत या ठिकाणी रस्ता करण्यासाठी प्रयत्न का केले नाहीत असा सवालही उपस्थित होतोय. रस्त्याकडेचा आरक्षित भूखंड रिकामा ठेवून मध्यवर्ती भागात उद्यान बनवून संशयास्पद कारभार केल्याचा आरोप मनसेचे कोथरूड विधानसभा उपाध्यक्ष सुहास निम्हण यांनी केलाय. तसेच या जागेचा आरक्षण बदलण्याचा घाट घातला जाऊ शकतो अशी ही शंका त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे.
सु- पाषाण पाषाणच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. बारा वर्ष झाली बाग तयार आहे, परंतु त्याला रोड नाही आहे. काय शेतकऱ्यांचा असेल तो पालिकेने परतावा देऊन रोड चालू करावा. आज बारा वर्ष उद्यान रखडणं म्हणजे चुकीचं काम आहे ना, म्हणून हा मोर्चा आम्ही काढलेला आहे आणि पालिकेत जाऊन आयुक्तांना निवेदन देणार आहे आम्ही. आता कुठलीही दखल घेतलेली नाही. आतमध्ये कामगार काम करतात, बगीचेत पाणी वापरतात, सगळं सु सुखसुविधा आहे, परंतु लोकांना जायला रोड नाही आहे. बारा वर्ष काही सुस्तपणे झोपलेत काय अधिकारी?
शहराचा विकास आराखडा मार्च दोन हजार पंधरामध्ये राज्य सरकारने महापालिकेच्या ताब्यातून घेतल्याने त्यात काहीही बदल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या उद्यानाच्या मोकळ्या भूखंडाचे नेमके काय करणार आणि उद्यानाला रस्ता कधी तयार करणार हा प्रश्न अनुत्तरितच आहे.
परत आत्ता आम्ही निवेदन देणार आहे आणि पुढच्या वेळेस पालिकेत मी म्हणजे पालिकेवर मोर्चा नेणार आहे आणि दंगा घालू आम्ही तिथं पालिकेत, अक्षरशः त्यांच्यासमोर मनसे स्टाईल दंगा घालू आम्ही तिथं. नागरिकांना आव्हान हेच करतो की पुढच्या मोर्चाच्या वेळेस जास्तीत जास्त लोकांनी यावं, सहभागी व्हावं आणि पालिकेत आम्ही ज्यावेळेस जाऊ त्यावेळेस अजून सपोर्ट द्यावा आम्हाला.
प्रतिनिधी Piyush Bagade, bureau report, Pune metro, Pune.